आबासाहेब, आबासाहेब, तुम्ही हे स्वराज्य उभं केलं आबासाहेब. या स्वराज्याच्या देखण्या स्वप्नाला या डोळ्यानं बघत राहिलो आबासाहेब. आज या देहामध्ये डोळेही राहिले नाहीत आबासाहेब. आबासाहेबच्या दोन हातांनी ढाल तलवार सांभाळली या स्वराज्याची आबासाहेब. आज या शरीरामध्ये ते हातही दोन राहिले नाहीत आबासाहेब. आबासाहेब, आबासाहेब, जो ताटकणा, जो ताठ माना तुम्ही या महाराष्ट्राच्या मातीत आम्हाला दिलात आबासाहेब, आज ते शिर आणि धडही माझ्याकडे राहिलं नाही. पण होय आबासाहेब, तुमचा मी मर्द छावा. आबासाहेब, तुम्ही कसं जगावं कसं मरावं या मातीसाठी शिकवलं आबासाहेब. देवदेश धर्मासाठी मरावं कसं जगावं कसं हे शिकवलं ना आबासाहेब. होय आबासाहेब, तुमचा मी मर्द छावा, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
संभाजी महाराजांनी मातीसाठी बलिदान दिलं. हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा प्रभू श्री कृष्णांचा, हा भगवा 18 पगड जातीचा, हा भगवा 12 बलुतेदारांचा, हा भगवा वारकऱ्यांचा, हा भगवा टाळकऱ्यांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा हा भगवा आहे. भगवा भगवा कशाचं प्रतीक आहे? भगवा शौर्याचं प्रतीक आहे, भगवा हे साहसाचं प्रतीक आहे. आणि हा भगवा माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी तुम्हाला आम्हाला दिलाय बांधवांनो. माझा संभाजी राजा, ज्या राजाची आई देवाघरी निघून गेली, ज्या राजाला आई कळाली नाही, ज्या आईला जन्म दिला त्या आईचा दूधही माझ्या राजाला पिता आलं नाही. हळूहळू माझा राजा आई जिजाऊंच्या आणि शिवराजांच्या छत्रछायेखाली वाढू लागला. 8.5 वर्षांचा माझा छत्रपती संभाजी राजा स्वाभिमान कसा पेरला जातो, काय दिलाय स्वाभिमान? हा माझा छत्रपती संभाजी राजा 8.5-9 वर्षांचा जेव्हा त्या औरंग्याच्या, त्या नीच औरंग्याच्या दरबारामध्ये गेला, अरे ताठ मानेनं जगला माझा संभाजी राजा. आलमगीर औरंगजेबानं घात केला, माझ्या शिवराजाला संभाजीराजाला नजर कैदेत ठेवलं. एके दिवशी संभाजीराजे प्रतिनिधी म्हणून गेले त्या औरंग्याच्या दरबारामध्ये, एक एक हुजऱ्या यायचा, सलाम ठोकायचा. पण 9 वर्षांचा संभाजी राजा त्या औरंगजेबासमोर ताठ मानेनं उभा राहिला. आणि औरंग्या म्हणतोय, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? गरजला माझा 9 वर्षांचा संभाजी राजा. आणि माझा संभाजी राजा त्या आलमगीराला म्हणतोय, हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता है. हम मराठे मराठे, हम झुकते नहीं झुकाते हैं. हा स्वाभिमान. हळूहळू संभाजीराजे मोठे होऊ लागले. अरे 13 वर्षामध्ये 13 भाषांचं ज्ञान, 15 वर्षात 15, 16 वर्षात 16 भाषांचं ज्ञान घेणारा माझा संभाजी राजा आहे. वयाच्या 17व्या वर्षी या मातीचे पहिले युवराज माझे संभाजी महाराज आहे. अरे वयाच्या 24व्या वर्षी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
आणि अवघं आयुष्य मिळालं 32 वर्षांचं. आपल्या मनाला आपण कधीतरी प्रश्न विचारला पाहिजे, आमची पोरं काय करतात? आम्हाला संभाजी महाराज कळले का? एक दोन दिवसापुरतं फक्त जयंती पुण्यतिथी आली, आम्ही इथं येणार का? आपल्या घरातल्या लेकरा बाळांना शिकवलं पाहिजे.
जात काय ना, ती जात शोधा, ती जात ओळखा, आपला पिंड ओळखा. या मातीसाठी जगता आलं पाहिजे.
मित्र जोडावे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे की ज्यांच्या साथीनं जग जिंकता येईल, आणि मैत्री टिकवावी ही छत्रपती संभाजी महाराजांसारखी की ज्यांच्या साथीनं मर्दामध्ये सुद्धा भागीदारी करता येईल. काय सुंदर ओळी आहेत त्या. किती जणांना माहित मला माहित नाही. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे न सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. आणि शेवटच्या ओळीकडे जाताना कवी कलश म्हणतात, राजाजी हम नमक है. राजाजी म्हणतात, नाही कवी, तुम नमक नहीं चंदन हो हमारे माथे का. अरे एवढं जरी तुम्ही तुमच्या आयुष्यात घेतलं ना की या मातीसाठी कसं जगावं तेवढं पुरेसं आहे. बांधवांनो, जास्त वेळ न घेता.